नमस्कार, विजयदीप न्यूजमध्ये आपले स्वागत. धरण अपडेट अचूक माहितीसाठी आमचा चॅनल सबस्क्राईब करा. शनिवार 3 ऑगस्ट सकाळचे उजनी अपडेट. उजनीच्या वरील पुणे जिल्ह्यातील धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा जोर कायम असल्याने भीमा खोऱ्यातील धरणामधून विसर्ग सोडले जात आहेत. परिणामी पुणे जिल्ह्यातून उजनीत येणाऱ्या पाण्याची आवक वाढत असून पुणे बंड गार्डन व दौंडच्या विसर्गात वाढ सुरूच आहे. शुक्रवार 2 ऑगस्ट सायंकाळी 6च्या तुलनेत आज शनिवार 3 ऑगस्ट सकाळी 6 वाजता बंड गार्डन विसर्ग 8551 क्युसेक्सने वाढला, तर उजनीत दौंड येथून प्रत्यक्षात मिसळत असणारी पाण्याची आवक 27,350 क्युसेकने वाढली. यात आणखी वाढ होण्याची शक्यता असून आज दुपारपर्यंत उजनी टक्केवारीची 75 पूर्ण करणार. उजनीत येत असलेल्या विसर्गामुळे लवकरच उजनी पूर्ण क्षमतेने भरण्याचे संकेत मिळत असल्याने उजनी लाभ क्षेत्रातील बळीराजा सुखावला आहे. सकाळी 6च्या आकडेवारीनुसार उजनीची पाणी पातळी 495.500 मीटर, एकूण पाणीसाठा 2898.14 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 102.34 TMC, त्यापैकी उपयुक्त पाणीसाठा 1095.33 दशलक्ष घनमीटर म्हणजेच 38.68 TMC असून धरण टक्केवारी 72.19% झाली. पुणे बंड गार्डन विसर्ग 36,178 क्युसेक असून दौंड येथून उजनीत प्रत्यक्षात 52,138 क्युसेकने पाण्याची आवक सुरू आहे.